Kalamboli वाहतूक शाखेच्या वतीने रेझिंग डे आणि रस्ता सुरक्षा अभियान संपन्न. दिनांक सहा एक दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता एम जी एम हॉस्पिटल कामोठेच्या समोरील बस स्टॉपजवळ वरिष्ठ पोलीस निरीक्षक हरिभाऊ बानकर यांच्या मार्गदर्शनाखाली रेझिंग डे सप्ताह आणि रस्ता सुरक्षा अभियान तसेच वाहतुकीच्या नियमांबाबत जनजागृती करण्यात आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री हरिभाऊ बानकर व त्यांच्या अधीनस्थ अधिकारी पी एस आय साठे आणि पथक यांनी आज रोजी पोलीस रेझिंग डे सप्ताह आणि रस्ता सुरक्षा अभियानानिमित्त M G M hospital bus स्टॉपजवळ नुकत्याच झालेल्या पादचारी अपघाताच्या अनुषंगाने त्या ठिकाणी पादचारी व प्रवासी यांना वाहतुकीच्या नियमाबाबत जनजागृती करून रस्ते अपघात कसे कमी करता येतील याबाबत मार्गदर्शन केले. सदर अभियानाला पादचारी व प्रवासी यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. उपस्थित वरिष्ठ पोलीस निरीक्षक Haribhau Bankar, P S I Sathe व पथक तसेच पादचारी व प्रवासी आदी उपस्थित होते. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.